You are watching Goa T V twenty-four.
अशें फुडें पळय. ओके, फुडें पळय.
सत्य फुडें जा.
हय, फुडें पळय.
ते तुमी सांगा, हांव प्लॅन रेडी जाता तर तुमचे कडेन येता आनी थंय बसा, थंयसर खंय तरी बसा, हांगासर जागो सांगा तुमी खंय बसपाचो. थंय बसून प्लॅन दाखयता. प्लॅन जाल्यार पण ऑन सायड येता, कॉन्ट्रॅक्टराक आपयता, फिशरीजांकूय आपयता, तुमी जागे दाखया खंय ते आनी तेन्ना ते तांकां तुमी सांगता थंय वाटेत. ओके.
मोरजे आयल्यात तुमी, फिशरीज तेचे होडी जळलेले.
हय, फाटल्या तेंपान तुमी लास्ट वीक पयलें आसतलें की मोरजी विठ्ठलदास वाड्यार होडयांक कोणी तरी उजो घातलो. अलेक्स आनी डॉमेसीन दोगूय जाण भाव, तेंचे दोनूय होडयो जळ्ळे आनी तेका लागून तेंची मागणी आहली की आमकां खंय तरी मदत जावची. सगळ्या स्थानिकांची, विठ्ठलदास वाड्याल्या स्थानिकांची मागणी आहली तांकां खंय तरी मदत जावची म्हणून. तेका लागून तेंच्यांनी इन्शुरन्स जो फिशरीज डिपार्टमेंटान आहा, म्हणजे तेंच्यांनी ऑलरेडी एप्लाय एप्लाय करतले आतां ते ते इमिजिएटली तांकां ते थंयसरल्यान तांकां इन्शुरन्साचे पयशे मेळटले, जेणे करून तांकां न्यू फ्लॅश फूल म्हणजे तेंची होडी नवीन घेवंक मेळटली. पूण जेन्ना हांवें सी एमाक हें सांगलें आनी सी एमाक सांगलें म्हटलें हेंकां हेल्प करपाक जाय आमकां, तेन्ना इमिजिएटली गो अहेड म्हटलें. तेंचे सगळे डिटेल्स घेवन आयज सी एम रिलीफ फंडा अंडर आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान तांकां तीस हजार एकट्याक म्हणजे टोटल साठ हजार रुपया तांकां दिल्या सी एम रिलीफ फंडांतल्यान. सो ताका लागून हांव आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराचे धन्यवाद म्हणटा, कित्याक प्रत्येक जेन्ना मुख्यमंत्री आसता गोंयचो तेन्ना प्रत्येक नागरीक, प्रत्येक स्थानीक हांगासलो गोंयचो तेची जबाबदारी आसता कितें तांकां डिफिकल्टी जाता आनी तशीच आमच्या आमदारांची जबाबदारी ते डिफिकल्टी इश्यूज कितें आसा ते तेचे मेरेन पावप. जेन्ना हांवें पावयले तेन्ना इमिजिएटली तेणी आपले सपोर्ट हेंकां हें केल्लो, डिक्लेअर केल्लो आनी आयज within eight days, eight eight ten days तांकां तेंचो चॅकूय तेंच्या हातीन दिल्लो आसा. सो तेका लागून हांव मुख्यमंत्र्याचे धन्यवाद म्हणटा. आनी आमचे जे फिशरमॅन्स आहात हांगासर विठ्ठलदास वाड्यार, जे नुस्तेकार नुस्त्याचे बिजनस इतकी वर्सां करतात, तांकां ऑलरेडी तेंचो प्लॅन रेडी जाल्लो आहा रॅम्प, फिशींग रॅम्प करपाचो. ट्युरिजमान आमकां एनओसी दिल्ली आहा. आतां सी आर झेडाची एनओसी आतां मेळटली. आतां एक मिटींग आमची ऑलरेडी जाल्या. टोटल प्लॅन फायनल जातकच तेंची पर्सनल लोकलांक घेवन एक मिटींग जातली, कित्याक तांकां रॅम्प वीथ शेड आनी धा तांकां लॉकर रूम, म्हणजे चार होडयांक एक लॉकर रूम अशें आमी प्रोविजन केल्लें आहा. आनी मदीं मदीं खंय खंय तांकां स्टेप्स जाय देंवपाक ते तांकां विचारून ते करतले. सो ऑलरेडी प्लॅनिंग सगळें जाल्लें आहा, बजेटूय आमचो एलॉट जाल्लो आहा. सो इमिजिएटली हें कामूय सुरवात जाता.
केन्ना पर्यंत सुरू जातलें आशिल्लें?
आतां ऑलरेडी कन्सल्टंटाक धरून मेजरमेंट त्या दिसा मेजरमेंट घेतला, अडीचशे मिटर लांबीचो रॅम्प ह्यो मेजरमेंट घेतलेले आहा. प्लॅन तेंच्यांनी रेडी केल्लो आहा. ओन्ली थिंग आतां सी आर झेड एनओसी उरल्या ती इमिजिएटली मेळटली, तेजो इशू ना. आमकां इम्पॉर्टंट आहले ट्युरिजमाची एनओसी, तेका डिले जावं शकताले, पूण आमच्या ऑनरेबल ट्युरिजम मिनिस्टरान हेंचे ग्रिव्हन्सीस जेन्ना तेका कळयले आमी, तेन्ना तेणी सुद्दां इमिजिएटली एप्रुवूय केले आनी एनओसी दिली फिशरीज डिपार्टमेंटाक. आतां फिशरीज डिपार्टमेंट प्लॅन जेन्ना स्थानिकांक घेवन जेन्ना प्लॅन फायनल करतले तांकां जायो तसो, तेच्या उपरांत टेंडरींग प्रोसेस जातलो, म्हणजे कमीत कमी स म्हयने हेका लागतले.
ओके.